अष्टविनायकमधला सातवा गणपती ओझरचा, ओझरता विघ्नहर. विघ्नहर म्हणजे बाधा दूर करणारा. कुकडी नदीच्या तीरावर ओझर हे गाव आहे. सह्याद्रीच्या डोंगर कपारीमध्ये, सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये दोन अष्टविनायक गणपती येतात. एक लेण्याद्रीचा गिरिजात्मज आणि ओझरचा विघ्नहर्ता. जीवनातल्या सर्व अडीअडचणी, सर्व बाधा दूर करणारा असा हा विघ्नहर्ता. विघ्नासुराचा वध गणरायाने केला, कारण विघ्नासूर हा ऋषीमुनींच्या यज्ञामध्ये विघ्न आणत होता, म्हणून त्याचा वध या गणरायाने केला. आणि विघ्नासुराच्या विनंतीला मान देऊन, विनंतीनुसार का तुझ्या नावाच्या अगोदर माझं नाव भक्तांनी घेतलं घ्यावं, यामुळं विघ्नहर विघ्नहर्ता अशी आख्यायिका आपल्याला ऐकायला मिळते. सगळीकडे बघू शकता, मूर्ती ही पूर्वाभिमुख आहे, बिंबित हिरे आहे, खूप छान प्रसन्न असा चेहरा आहे. मंदिर खूप मोठं आहे आणि सर्वात श्रीमंत अष्टविनायकामधला हा गणपती आहे. इथं जर राहायचं म्हटलं तर फक्त निवास पण खूप चांगला आहे, पार्किंग पण खूप चांगलं आहे, दुकानही भरपूर आहे. अष्टविनायकमधला सर्वात श्रीमंत गणपती जर म्हटला तर ओझरचा विघ्नहर्ता गणपती. चला तर आठव्या गणपतीच्या दर्शनासाठी रांजणगावचा महागणपती.
चला आमच्यासोबत.